आपलं नाव कसं आणि काय वैशिष्ट्य आहे काय?
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर, तालुका कागल. हा ब्ल्यू गोल्ड मकाव जातीचा पोपट आहे आणि हिचं वय आता 1 वर्ष आहे. आणि हा टेमसाठी म्हणजे घरामध्ये एक्झॉटिक म्हणून जादा पाळला जातो आणि दिसायला पण ह्याचा नॅचरल कलर हा तो एकदम अति सुंदर असतो आणि टॉकिंग पण करतो आणि थोडं थोडं बोलतो पण.
बोलून दाखवल काय आम्हाला?
आता शिक्षण त्याला प्रशिक्षण चालू आहे.
हां.
अजून हे आवाज आहे नाही, फक्त आता मागणं हे आता बोलत असते, मागणे रिवाइंड करते, थोडं थोडं हळूहळू बोलायला चालू करतो.
हां. त्याची काय किंमत किती असते काय?
साधारणतः 6 ते 7 महिन्याची पिल्ल्याची 1,80,000 किंमत असते.
1,80,000.
1,80,000.
याचे एज किती आहे आता?
आता 1 वर्षाचा आहे.
1 वर्षाचा आहे.
हो. आणि हिची लाईफ मिनिमम 50 ते 60 वर्ष लाईफ आहे.
एवढी लाईफ असेल.
लाईफ भरपूर आहे.
काय बोलून दाखवाल का आम्हाला?
नाही, अजून आता सुरुवात चालू आहे, अजून टॉकिंग करतोय फक्त, रिवाइंड करतोय.
हां हां
असं पूर्ण उच्चार येत नाही अजून.
हां हां.
काय किंमत त्याची?
गोल्डन गोल्डन हॅलो रिप्लाय देते खरं ते कळत नाही.
काय किंमत त्याची?
अजून स्पष्ट विचार नाही.
काय किंमत त्याची?
अजून काय काय आहेत आपल्याकडे पक्षी वगैरे आपण बघूया.
आपल्याला बघू शकता.
चला.